ज्येष्ठ सिने अभिनेते व वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांच्याकडून महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचा अमली पदार्थ विरोधी कारवाईचं कौतुक जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आवारात केले वृक्षारोपण भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इस्मांच्या विरोधात प्रभावी आणि सातत्यपूर्ण कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते सदर आदेशाप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी कारवाई करत अंमली प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकानं वेळोवेळी कारवाई करत नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत प्रभावीपणे छापा कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केली होती सदर अंमली पदार्थ विरोधातील सातत्यपूर्ण व उत्कृष्ट कारवाईची पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी दखल घेत दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजीचे महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार तसेच सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी पथकाचे कारवाई विशेष प्रशंसापत्र देऊन सन्मानित केले होते त्याचप्रमाणे सहा मे दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ सिने अभिनेते आणि वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सदिच्छा भेट दिली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या चा पोली अंमली पदार्थ विरोधी सातत्यपूर्ण व उल्लेखनीय कारवाईचं जाहीरपणे कौतुक करत पोलीस अधीक्षक संदीप घुगे पोलीस उप अधिक्षक प्रणिल गिल्डा तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचं विशेष अभिनंदन करत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाचा सत्कार केला तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या आवारात सयाजी शिंदे यांनी वृक्षारोपण करत तरुणाईला व्यायामाला आपलेसे करत रात्रीचे मित्र सोडा व सकाळचा मित्र जोडा असा संदेश देत भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी आवाहन केलंय पोलीस स्टेशनमध्ये आले आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशनवर खूप चांगलं काम केलंय संदीप घुगे एस पी साहेब आहेत त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलंय आणि मुक्त म्हणजे गाज्या पकडल्या आणि त्या मी पहिल्यांदाच नावं ऐकतं असले इंजेक्शन तसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलेही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्या जर नुकसानच होणार ना त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं बघण्याचं काही कारणच नाही तर नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळं तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल बाकीचं कोणी जबाबदार नाही लवकर हार्ट अटॅक येऊन भरात म्हणून तरी व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा सकाळचे मित्र जेवढा मग व्यायाम चांगला कराल व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही चांगल्या एवढ्या दंड बैठक मारलं की बस होतं सुदृढ शरीर राहतं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा नशा केल्या तर आपले तुळसे तुम्ही स्वतःला माराल पुढे लक्षात ठेवा धन्यवाद